सोलापूर महानगरपालिका त्याचबरोबर जिल्ह्यातील नगरपालिका, नगर परिषद या भागामध्ये जी सफाई कर्मचारी आहेत त्या सफाई कर्मचाऱ्यामध्ये जे काम करणारे सफाई कर्मचारी असतील, त्यानंतरनं ड्रेनेज बिगारे असेल, त्यानंतरनं गटर बिगारे असतील, झाडूवाले असतील, असे सर्वच जी लाड पागे कमिटीमध्ये जी येणारे जी कर्मचारी आहेत, गेल्या दीड वर्षापासून जी न्यायालयीन पेचामध्ये ह्या विषय या ठिकाणी अडकलेला होता. औरंगाबाद न्यायालयाने ह्या विषयाचं या ठिकाणी खंडपीठाने निर्णय दिलेला आहे. आज सोलापूर शहरामधल्या जे महानगरपालिकेच्या अखत्यारीमधले जे लाड पागे कमिटीच्या अंतर्गत जे वारस नोकरीचे जे महापालिकेला प्राप्त झाला झालेले जे अर्ज आहेत ते तीनशे अडतीस अर्ज आहेत आणि जिल्ह्यातल्या नगरपालिका आणि नगर परिषदेमध्ये असं एकंदरीत ही हजाराच्या म्हणजे जवळ आसपास येऊ शकते, शेकडो म्हणजे आठ नऊशे नोकऱ्या, म्हणजे अशा पद्धतीनं हे जे निकालामुळं आणि कोर्टामध्ये असल्यामुळं या ठिकाणी ही प्रलंबित होत्या. पण आज तो निकाल लागून आज बरेच दिवस झालेले आहे. तर सोलापूर जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा अधिकारी यांना आम्ही सर्व लाड कमिटीच्या अखत्यारीमध्ये येणारे जे काही वारस नोकरीदार आहेत, त्या अर्जदार आहेत, त्यांना घेऊन आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की लवकरात लवकर जी गे सोलापूर शहरामधले जे तीनशेपेक्षा अधिक लोक आहेत ते आज त्यांच्या रोजीरोटीचा गंभीर प्रश्न झालेला आहे. कारण का त्यांच्या घरातील रिटायर झालेले जे कर्मचारी असतील झाडूवाले आमच्या, त्यानंतरनं त्यांच्या घरामध्ये आज त्यांनी रिटायर झाल्यानंतर पेन्शनसुद्धा व्यवस्थित लागू नये किंवा देय रकमासुद्धा या ठिकाणी त्यांना मिळत नसल्यामुळं त्यांच्या आज गंभीर परिस्थिती झालेली आहे. ह्या दृष्टिकोनातून जी लाड कमिटीच्या अंतर्गत ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्याचा एक संयुक्तरित्या एक सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून एक मेळावा घेऊन कुठले कुठले कागद लागणार आहेत आणि एकाच टायमाला सगळ्याला ऑर्डरी आणि पारदर्शकपणा त्या लाड लाड पागे कमिटीमध्ये पारदर्शकपणाने या ठिकाणी नोकरी त्यांना मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता आम्ही निवेदन जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि जे ह्यांच्या अखत्यारीमध्ये येते उपायुक्त सोलापूर महानगरपालिका आशिष लोकरे यांना सुद्धा आम्ही अर्ज दिलेला आहे. त्यांनी सुद्धा या पद्धतीने लवकरात लवकर कारवाई करावी या लाड कमिटीच्या संदर्भात. आणि माझे सोलापूर शहरामधल्या जी जी लोक लाड कमिटीच्या अंतर्गत या ठिकाणी हे केलेलं आहे, पत्र दिलेलं आहे, ते नोकरीसाठी अर्ज दिलेला आहे, पत्र दिलेलं आहे, अशा सर्व लोकांना माझी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की माझं संपर्क कार्यालय हे बुधवारपेठमध्ये आहे. त्या संपर्क कार्यालयामध्ये सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत माझं कामकाज चालतंय. तरी सर्व लाड कमिटी अंतर्गत येणाऱ्या कुणालाही कसल्याही पद्धतीच्या अडचणी उद्या तरी माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि माझ्याशी संपर्क साधावा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितरित्या या ठिकाणी लाड कमिटीची नोकरी मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्व जे लाड कमिटीच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व वारसदार नोकरीदारांना या ठिकाणी विनंती करतो आणि तशाच पद्धतीनं जी जे काय अडचणी येत आली ती सॉल्व्ह करण्याचं या ठिकाणी मी यासाठी प्रयत्न करेन. का लाड कमिटीच या ठिकाणी अनेक कामगारांना आणि सोलापूरला सुद्धा माहिती आहे की लाड कमिटीची सुरुवात कशा पद्धतीनं सोलापूरमध्ये झाली आहे या खोलामध्ये न जाता पुन्हा एकदा मी सर्व कामगारांना विनंती करतो की आपण लाड कमिटीची नोकरी घेत असताना पारदर्शकपणा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी सुद्धा आणि कामगारांनी सुद्धा सहकार्य करावं, तशा पद्धतीचं आपण या ठिकाणी नियोजन करू, तेवढंच मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे.
ओके.